श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मोहिनी एकादशी. उद्या ही जी एकादशी आहे तर ती वैशाख महिन्यामधली एकादशी आहे. या एकादशीला विशेष महत्त्व असतं, कारण का याच एकादशीच्या दिवशी ज्यावेळेस सागर मंथन चालू होतं तर त्यावेळेस भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार घेतला होता आणि त्यापासूनच याच एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. ही एकादशी ही ज्या काही नकारात्मकता, वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी एकादशी असते. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की भगवान विष्णूंना केलेली गायीची सेवा, गोमातेची सेवा अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला उद्या गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाईल आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर उद्या सकाळी तुम्हाला भगवान विष्णूंची जी आपल्याकडे मूर्ती, फोटो असतो, तर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना जमेल यातलं कोणतंही एक फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यामध्ये कमळाचं फूल, चंपा, त्याचबरोबर गुलाब आणि त्याबरोबर मोगरा या चार फुलांपैकी कोणतंही एक फूल तुम्ही अर्पण करा. याने घरातल्या नकारात्मकता दूर होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही धनाच्या संबंधित अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होऊन इच्छापूर्ती होत असते. त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंना जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात तर त्या नैवेद्यावरती एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. आणि उद्या घरामध्ये तुम्हाला होईल तेवढी सेवा आणि उपाय करायचे आहे. उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण ह्या सेवा आणि उपाय करतो तर त्यावेळेस भगवान विष्णू हे आपल्यावरती खूप प्रसन्न होत असतात. तर आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा. तर उद्या तुम्हाला एक ताट छानसं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा, शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करू शकता. त्यामध्ये थोडंसं पाणी, एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं त्यामध्ये फुलं वगैरे ठेवायची आहेत. त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षदा ठेवायचं आहे आणि एक छानसा दिवा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे आणि तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाई असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गाय ही जी असते तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पूजनीय आहे. आपण पुराण काळापासूनच गायीची सेवा करत आलेलो आहोत. गाईचं जे पंचगव्य आहे तर सर्वांनाच माहीत आहे की किती पवित्र आहे. ज्यावेळेस आपण गाईचं दूध, दही आणि तूप यापासून पंचामृत जे बनवतो तर त्यावेळेस आणि ते पंचामृत ज्यावेळेस आपण पितो तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट होत असतात. गाईला कामधेनू म्हटलं जातं. गाईचं जे दूध आहे तर ते विषाला सुद्धा नष्ट करतं, इतकं महत्त्व गाईला आहे. तर तुम्हाला उद्या गाईपाशी गेल्यानंतर जात असताना तुम्हाला गाईला केळी खाऊ घालायची आहेत, तर तुम्हाला केळी घेऊन जायचे आहेत. गाईपाशी गेल्यानंतर तुम्हाला प्रथम गाईच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला गंध फुलं अक्षता अर्पण करून दिव्याने ओवाळायचं आहे. आणि ज्या काही 1-2 ज्या केळी तुम्ही घेऊन गेलेल्या आहेत तर ते केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. आणि गाईला केळी खाऊ घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. केळी ज्या असतात तर त्या भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. सर्वांनाच माहीत आहे की भगवान विष्णू केळीच्या झाडामध्ये निवास करत असतात. तर ह्या केळी उद्या जर आपण गाईला खाऊ घातल्या तर साक्षात भगवान विष्णूंना आपण केळी खाऊ घातल्याचं पुण्यही आपल्याला मिळेल. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. आणि गाईपासनं ज्यावेळेस तुम्ही येणार आहात तर ती गाईच्या पायाखालची थोडीशी जी माती आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी काही कुंडी वगैरे असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. याने चांगले फायदे, चांगले लाभ तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही गायीपाशी जाणार आहात तर गायीपाशी गेल्यानंतर जो मंत्र सांगितलेला आहे तर तो मंत्र म्हणायला अजिबात विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि तुमच्या मनातली एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.